एकच मिनिटात बोलते.
बोला.
म्हणजे बोलून असं इच्छिते की तुम्ही जे मित्र पण दाखवले, आईचं पण दाखवले, जगामध्ये अशी कुठलीच गोष्ट नसते की ती आईपेक्षा मोठी असते आणि आईचं गोष्ट तुम्ही दाखवलं, अक्षरशः मला माझी आई आठवली.
बरोबर.
आणि तुमच्या नावामध्ये सुद्धा खूप म्हणजे असं गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि त्यासाठी मी सगळ्या माझ्या मैत्रिणींकडून मी तुम्हाला एक छोटीशी राखी आणलेली आहे, कारण तुम्ही ह्या आईच्या देवीच्या मुक्ताईच्या गावात आहेत आणि तुम्हाला इथून पुढे खूप भरभरून यश यावा असं माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या वतीने मी तुम्हाला एक छोटीशी राखी बांधत आहे. तुम्ही कधीच म्हणजे असे नाही का हार मानणार नाहीत, नेहमी तुमचा विजय होईल आणि या सगळ्या बहिणींची ही रक्षा आहे तुमच्या पाठीशी आणि तुमचीही रक्षा आमच्या पाठीशी राहील, एवढंच मी बोलून. आणि आज तुमचं खरंच इतकं मनापासून आभार आहे की तुम्ही कुटुंबाला खरंच म्हणजे दाखवून दिलं की म्हणजे प्रेम कसं असतं, माया कशी असते, आई कशी असते, भाऊ कसे असते, बहीण कशी असते. या तुमच्या पिक्चरमुळे सर्वांनाच खूप असं भरभरून यश येणार आहे की खरोखर म्हणजे घरात कुटुंबामधलं एक कुटुंब असं होणार आहे की सर्वांना त्याचा आनंद होईल आणि सर्वांनाच तुमचे आशीर्वाद लागतील. धन्यवाद. नाही नाही.
बहीण म्हणून एक त्यांना जास्त प्रॉब्लेम आहे. उलट आता इथून पुढे चित्रपट पाहिल्यावर तुम्हाला कळायला असेल की तुमची जास्त गरज आहे त्यांना, तुम्ही जास्त त्यांना समजून घेतलं पाहिजे.
माझ्या रिअल लाईफ मध्ये तेच झाले. माझी आई तेव्हा अशीच वारली होती.
मुंबईला होते तेव्हा माझ्या आजाराने वारले, कोणीच नव्हतं.
हे भयानक वास्तव आहे समाजात.
काय होईल, वरचा एक शो असतो ना तो सुटेल, मग आपण सगळे हे पिक्चर संपल्यानंतर घेऊ.
पण एक रिअल खरं वास्तव दाखवलं तुम्ही आईचं मुलाचं, आणि आम्हाला आईपासून सगळं नातं कळलं आणि हे मुलांनी पाहिलं पाहिजे.
काउंटवर घ्या मॅडम, परत पिक्चर चालू.
तेच आपण आता जाऊन ते लव्ह स्टोरी वगैरे दाखवतो, आपल्या मुलांना हे दाखवा, माझी तर अशी इच्छा आहे.
त्याच्यापेक्षा हे नाही नाही, हे खूप छान आहे, युनिक आहे एकदम. आम्हाला असं वाटलं की असं लव्ह स्टोरी वगैरे, पण नाही, हे आईचं मुलाचं नातं इतकं सुंदर दाखवलं
प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये सांगड घातलेली आहे.
आणि एकदम नाही, हा
मैत्री, प्रेम, पवित्र प्रेम कसं असतं ते, मैत्री कशी असावी आणि आईचं आणि मुलाचं नातं कसं असावं, सगळ्या गोष्टी.
हो, खरंच खरंच सहज दाखवले आणि इतकं सुंदर भावलं ना, हृदयामध्ये अगदी टच, हृदय टच होतं एकदम. आणि मला विनंती की खरं मुलांना पण हे दाखवा
हो हो ना, आमचा प्रयत्न तोच आहे, पण हे तुमच्या माध्यमातून प्रत्येक आईपर्यंत गेलं पाहिजे की मुलांसोबत या आणि बघा, तेव्हा ते शक्य होईल.
आणि खरं अक्षरशः आम्हाला अख्खी पिढी दिसली, आमच्या आजीपासून आई, आमची आई, सासूबाई, ही सगळं.
कारण आपण ते अनुभवलंय लहानपण. माझं लहानपण अशाच परिस्थितीत गेलंय. त्याच्यानंतर मी 10 वर्ष हे चित्रपट आणण्यासाठी झगडत राहिलो.
त्यांच्या माध्यमातून झाला.
मला त्या दिवशी मी बघितलं ना 3 दिवसापूर्वी, मला एवढा भावला तो पिक्चर.
आणि प्रत्येक एक टिप सुद्धा तुम्ही अशी इकडे
आणि भाऊ,
मग मला तेच होतं की आपल्या
आणली नाही.
तुम्हाला सांगायचं म्हणजे ते माझं माहेर आहे शिरवली, म्हणजे ते
समाजापर्यंत पोहोचलाच पाहिजे हा.
अच्छा,
माझं माहेरच आहे, त्याच गावात शूटिंग झाली म्हणून मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा.
प्लॅन केला की नाही आपल्या सगळ्यांना महिलांना दाखवायचं.
तुमचं पण खरंच खूप अभिनंदन की यांच्यामुळे सगळ्यांना
नक्की. आपण आता पिक्चर संपला की एकदा सगळ्यांच्या मनात जे आहे ते प्रत्येकाने इथं कॅमेरा समोर बोलायचं, हेच आपण पुढे फॉरवर्ड करून सगळ्या लोकांना काढूयात. सिनेमा संपला की काढूयात सगळ्यांसोबत.
आणि हा खरंच संस्कार, हा संस्कार पूर्ण
आहे मी इथंच असतोय, नक्की काढूया. कृष्णा वावळ, कृष्णा.